अशा प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी Solapur Viral subscribe करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
वृक्ष लागवडीतील चौदा कोटींच्या घोटाळ्यात तेरा जणांवर गुन्हे नोंदवण्याचे आदेश. एकही झाड न लावता बोगस मजूर दाखवून पैसे उचलल्याचा आरोप. मंगळवेढा प्रतिनिधी. मंगळवेढा तालुक्यातील सामाजिक वनीकरण विभागातील वृक्ष लागवड योजनेत चौदा कोटी साठ लाख रुपयांच्या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी गुन्हे दाखल करण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. कोणत्याही प्रकारची वृक्ष लागवड न करता बोगस वन मंजूर दाखवून बनावट कागदपत्रे तयार करून कर्नाटकातील वनमजुरांच्या नावे तसेच स्वतःच्या जवळच्या नातलगांच्या नावे चौदा कोटी साठ लाख रुपये उचलण्यात आले. या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी मंगळवेढा येथील न्यायाधीश आर एम देवर्षी यांनी राज्याचे वनसचिव वेणुगोपाल रेड्डी यांच्यासह तेरा जणांवर गुन्हे दाखल करून चौकशीचे आदेश मंगळवेढा पोलिसांना दिले. या प्रकरणी पंढरपूर तालुक्यातील पटवर्धन कुरोली येथील सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब चव्हाण यांनी वृक्ष लागवड योजनेतील आर्थिक घोटाळा प्रकरणी याचिका दाखल केली होती. महाराष्ट्र शासनाने तेहतीस कोटी वृक्ष लागवडीची योजना व तेरा कोटी वृक्ष लागवड योजना दोन हजार सतरामध्ये तसेच दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस तेवीस या कालावधीसाठी सुरू केली होती. मंगळवेढा व परिसरातील तालुक्यात वृक्ष लागवडीचे नियोजन करून संगोपनाचे उद्दिष्ट व निधी देण्यात आला. या कालावधीत ऑफिसमध्ये बसून पदाचा गैरवापर करत अधिकारी व कर्मचाऱ्यांनी वृक्ष लागवड न करता कर्नाटकातील बोगस मजूर कागदोपत्री दाखवले. मजुरांच्या नावे बोगस सह्या व अंगठे केले. मंगळवेढा स्टेट बँकेतून तसेच सोलापूर येथील स्टेट बँकेतून चौदा कोटी साठ लाख रुपयांचा अपहार केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब चव्हाण यांनी सामाजिक वन विभागाला कागदपत्रे व माहिती मागितली असता दिली नाही. नंतर ते स्वतः मंगळवेढा पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी गेले असता फिर्याद घेतली नाही. त्यानंतर त्यांनी नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी रजिस्टर पोस्टाने फिर्याद दिली. मंगळवेढा पोलीस स्टेशनला तक्रार देऊनही कळवले होते, परंतु यातील आरोपी विरुद्ध कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यानंतर अपहार प्रकरणातील आरोपी हे शासकीय अधिकारी व कर्मचारी असल्याने त्यांच्या विरोधात न्यायालयात फिर्यादी दाखल करण्यासाठी त्यांच्या वरिष्ठाकडे शासनाकडे परवानगी मागितली होती. नव्वद दिवसात परवानगी देणे बंधनकारक असतानाही परवानगी दिली नाही. त्यामुळे चव्हाण यांनी मंगळवेढा येथील न्यायालयात ॲडव्होकेट ज्ञानेश्वर नायको यांच्यामार्फत खाजगी फिर्याद दाखल केली. त्यावर न्यायालयाने फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे छप्पन्न तीन प्रमाणे गुन्हा दाखल करून तपासाचे आदेश दिले.
तपासासाठी विशेष पोलीस अधिकाऱ्यांची नेमणूक करावी. या सर्व वन अधिकाऱ्यांची चौकशी करून सामाजिक वनीकरण विभाग मंगळवेढा कार्यालयामध्ये झालेल्या आर्थिक घोटाळा प्रकरणी मंगळवेढा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करावेत. तपासासाठी स्पेशल पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी. या सर्व प्रकरणाचा तपास करून अहवाल न्यायालयात सादर करावा, आदेश कोर्टाने दिले आहेत. यांच्यावर गुन्हे नोंदवण्याचे कोर्टाचे आदेश. राज्याचे वनसचिव वेणुगोपाळ रेड्डी मुंबई, प्रधान मुख्य वनसंरक्षक सामाजिक वनीकरण पुणे सुनीता व्ही सिंग, वनसंरक्षक सामाजिक वनीकरण पुणे हनुमंतजी धुमाळ, तत्कालीन जिल्हा विभागीय वनाधिकारी सुवर्णा रवींद्र माने, विद्यमान जिल्हा विभागीय वनाधिकारी मनीषा महादेव पाटील, जिल्हा विभागीय वनाधिकारी अतिरिक्त कार्यभार हरिश्चंद्र एस वाघमोडे, तत्कालीन वन अधिकारी मंगळवेढा कल्याणी रामदास गोडसे, वन अधिकारी मंगळवेढा निलिमा खुशाल खोब्रागडे, तत्कालीन वन अधिकारी मंगळवेढा अमित अरुण मुळीक, वन अधिकारी अशोक एस चौधरी, वन अधिकारी मंगळवेढा शीला शिवाजी बडे, वन अधिकारी राजू सर्जेराव आटोडे, वन कर्मचारी रंगनाथ मणिलाल नाईकडे. व्यापक स्वरूपाचा घोटाळा संबंधितांना बडतर्फ करावे. हा घोटाळा फक्त मंगळवेढा तालुक्यापुरता मर्यादित नाही, संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात कोट्यावधी रुपयांचा आर्थिक घोटाळा झाला आहे. राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी या प्रकरणी लक्ष घालावे. तसेच वनसचिवांसह वनाधिकाऱ्यांना सेवेतून कायमचे बडतर्फ करण्यात यावे. अन्यथा सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यासह राज्यभर आपण दोषी वन अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करणार आहोत. दादासाहेब चव्हाण याचिकाकर्ते.
ना सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.